गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर. टीव्ही कॅमेरा, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्ती जवळ, सोलापूर.
अहो, ह्या अजित पवारांना, पवार साहेब, तुम्ही जर नसताना बारामतीतल्या पानटपरीवर किंवा MIDC मध्ये देखील कोणी कंपनीत कामाला ठेवलं नसतं.
शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांनी माढा लोकसभा निवडणुकीच्या प्रचारसभेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर बालिश पद्धतीने टीका केली आहे. शरद कोळी हे राजकारणात नवे आहेत. अजितदादांच्या कामाबद्दल व त्यांच्या नेतृत्वाबद्दल पाहिले नसेल व ऐकले नसेल किंवा वाचलेही नसेल, त्यामुळे शरद कोळी अत्यंत बालिश आहेत. त्यांच्याकडे कुठलाही मुद्दा नसल्याने प्रसिद्धीसाठी त्यांनी दादावर टीका केली आहे. शरद कोळीच्या वक्तव्याकडे आम्ही दुर्लक्ष करत आहोत. शरद कोळी कसा कार्यकर्ता आहे हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. दादांवर टीका करण्याइतपत त्याची पात्रता नाही. आपण स्वतः काय आहोत याकडे आपण प्रथम पाहावं, असा सल्ला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किशन जाधव यांनी दिला आहे.
शरद कोळी उबाठा पक्षाच्या प्रवक्त्याने माढा लोकसभा निवडणुकीच्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर बालिश पद्धतीची टीका केलेली आहे. शरद कोळी हे राजकारणात नवे आहेत.
अजितदादाच्या कामाबद्दल, त्यांच्या नेतृत्वाबद्दल कधी पाहिलं नसेल, ऐकलं नसेल किंवा वाचलं नसेल. त्यामुळे शरद कोळीकडे कोणताही मुद्दा नसल्याकारणानं फक्त प्रसिद्धीसाठी या अशा पद्धतीची टीका करत आहे. शरद कोळीच्या वक्तव्याकडे दुर्लक्ष केलेले योग्य आहे. शरद कोळी कसा कार्यकर्ता आहे हे तमाम सोलापूर शहराला माहिती आहे. त्यामुळं अशा बालिश वक्तव्याकडे आम्ही साफ पद्धतीनं दुर्लक्ष करतो आणि अजितदादांवर टीका करण्याइतपत त्यांची पात्रता नाही आहे. बालिशपणाकडं, बालिश वक्तव्याकडे दुर्लक्ष करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.